आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये कन्हैया.
वो भी देने के लिए नहीं, रोज सत्तर रुपये मार्के में देने के लिए भी नहीं. क्या मालूम.
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये विनोद.
हाँ,
दोनशे पन्नास, साठ, सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये प्रशांत. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद. दोनशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस रुपये डबल एक साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये बीजी मार्क. दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये डबल दोनशे पन्नास, साठ रुपये सचिन.
ठीक है, मिलेगा तो डालेंगे. हाँ भाई, हाँ, ठीक है. नहीं नहीं, मिलेगा तो भी करेंगे, कोई टेंशन नहीं.
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये,
नहीं मिला तो नहीं करेंगे, आराम करेंगे, कोई टेंशन नहीं. नहीं, वो भाव में नहीं कुछ आप बोल रहे हो, वो भाव में यार.
शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, एकोणऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये डबल बी.
हाँ.
दोनशे चाळीस, पन्नास, साठ रुपये विकास. दोनशे दहा, पंधरा, वीस रुपये बीजी मार्क. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद. एक साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये डबल दोनशे दहा, पंधरा रुपये बीजी मार्क. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रश्न. दोनशे दहा, पंधरा, वीस रुपये डबल एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये वीस मार्क. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये, दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रश्न.
बघा तुम्हाला बघू. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद, दोनशे तीस पस्तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये मयूर, दोनशे वीस पंचवीस रुपये डबल एस, दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये डोंगरे, दोनशे दहा पंधरा वीस पंचवीस रुपये, दोनशे तीस पस्तीस रुपये गणेश, दोनशे साठ सत्तर ऐंशी रुपये प्रशांत, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये बीजी मार्क, दोनशे वीस पंचवीस रुपये डबल एम, दोनशे पन्नास रुपये गणेश, दोनशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद, दोनशे दहा पंधरा वीस रुपये डबल एम, दोनशे सत्तर रुपये सचिन, दोनशे सत्तर एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये विनोद, दोनशे तीस पस्तीस चाळीस रुपये, पन्नास साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये विकास, दोनशे साठ सत्तर ऐंशी नव्वद तीनशे रुपये, पाच रुपये दहा रुपये, तीनशे आठ रुपये डोंगरे.